आज आपण मालेगाव घटनेच्या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील छावा संघटनेच्या भिशेताईंबरोबर आपण चर्चा करणार आहोत. ताई, मालेगावमध्ये जो घडलेला प्रकार आहे ते 3 वर्षाच्या बालिकेवरती अन्याय अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. अशा घटना वारंवार आपल्या महाराष्ट्रात घडतात. या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील जनतेनं मोठ्या प्रमाणात त्याचा निषेध केलेला आहे आणि निषेध करत असताना त्या बालिकेला न्याय मिळावा यासाठी त्या नराधमाला जनतेच्या हातात द्यावे अशी मागणी त्या मालेगावच्या नागरिकांनी आणि अखंड महाराष्ट्राने केलेली आहे.
सर्व महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होत आहे आणि नागरिकांची, संतप्त नागरिकांची जी मागणी आहे की बाबा त्या नराधमाला आमच्या हातात द्यावं, ही वेळ जी आली आहे ती फक्त शासनाच्या चुकीच्या घेतलेल्या निर्णयामुळे आणि निर्णय घेताना केलेल्या विलंबामुळे आहे. खरं तर त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. जर आरोपी स्वतः गुन्हा कबूल करतोय तर फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्याची मला वाटत नाही की आवश्यकता आहे. आणि जर आरोपीनं गुन्हा सिद्ध केलाय तर त्या ठिकाणीच त्याला वन डे मध्येच फाशीची शिक्षा घोषित करायला हवी होती. आणि जे लोक म्हणतात ना की कायदा कायदा कायद्यावर अवलंबून राहून जेव्हा नागरिकांची समस्या वाढत जातात तेव्हा कायद्यामध्येही थोडासा फास्ट ट्रॅकवरती निर्णय घेऊन कायद्यामध्येही बदल करायला हवा असं मला मनापासून वाटतं.
16 तारखेला दुपारी 3 ते 6च्या दरम्यान डोंगराळे भागामध्ये अतिशय लहान अशा निरागस चिमुरड्यावरती ज्या पद्धतीने अतिप्रसंग करून तिची हत्या करण्यात आली, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना, अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना आहे. याचा मी जाहीर निषेध करते. ही घटना समजलं समजलं मी स्वतः DYSP Baviskar सरांशी संपर्क साधला, तोपर्यंत त्यांनी आरोपीला अटक केलेली होती. आणि केवळ आरोपीला अटक करणं, कायद्याच्या चौकटीतून शिक्षा देणं हा भाग नाहीये, तर यामध्ये पोलीस तातडीने कारवाई करतीलच आणि ती कारवाई झाली देखील, म्हणजे गुन्हे दाखल झालेले आहेत, पोक्सोचा असेल किंवा अगदी आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी गुन्हे दाखल झालेले आहेत. राज्य महिला आयोगाच्या वतीनं या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, याच्याशिवाय दुसरी शिक्षा नाही असं सुद्धा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आमचा राज्य महिला आयोगाचा पाठपुरावा असेल. समाजामध्ये दिवसेंदिवस अशा घटना वाढत असताना खरं तर समाजामध्ये माणसांची विकृती मोठ्या प्रमाणात वाढतीये. यामध्ये माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापद जास्त प्रमाणात राहतात आहेत. या हिंस्र श्वापदांचा नायनाट करण्यासाठी नव्याने आलेल्या BNSच्या कायद्याच्या अंतर्गत खरं तर खूप कठोर कारवाई यामध्ये करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आम्ही सतर्क आहोत. पोलीस प्रशासन सतर्क आहे, गृह विभाग यामध्ये निश्चितपणाने लक्ष घालत आहे. त्याच्यामुळे आरोपीला फाशीची शिक्षा होईल यासाठीचा आम्ही पाठपुरावा करू. मी अजून कुटुंबियांना भेटले नाही, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेईल आणि त्यानंतर परत एकदा सविस्तर आपल्याशी बोलू.
आहे.
पुण्यामध्ये महिला आयोग असतात आणि महिला आयोगाने याच्यावरती काहीतरी ठोक पाऊल उचलला पाहिजे, याचा निर्णय घेतला पाहिजे. या असं निर्णय घेताना दिसत नाही, काही वाटतंय का आपल्याला त्याच्या संदर्भात?
<laughs> अगदी छान प्रश्न विचारलाय सर तुम्ही. महिला आयोग हे फक्त मी तरी पुण्यामध्ये एक 20 वर्ष झालं एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते, पण महिला आयोग हे फक्त नावापुरतंच ऐकलं आहे. वैष्णवी हगवणे प्रकरण असेल किंवा असे अनेक बरेच प्रश्न असतात रोज सर्रास. आणि महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत आपल्या मॅडम, तर त्यांच्याबद्दल बोलायला पण शब्द कमी आहेत. आज त्यांचं पद काढून घेण्याच्या अवस्थेत असताना आज तुम्ही रुपालीताई ठोंबरेंचं पद काढून प्रवक्ता पद त्यांना बहाल करताय. एका ठिकाणी लोकांची मागणी अशी आहे की आहे ते पद काढून घ्या, तर ज्यावेळेस अशी मागणी होती तेव्हा तुम्ही ते पद काढून न घेता तुम्ही त्याच्यावरती अजून एक पद त्यांना गिफ्ट देताय, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. तुमचे चुकीच्या निर्णयामुळे लोकांना खूप भोगायला लागलं आहे. पुण्यामध्ये महिला आयोगाचं काही काम नाहीये सर. महिला आयोगाचं काम जर पुण्यामध्ये असतं तर आज एवढ्या वुमन हेल्पलाईन असेल, आमचं छावा संघटना असेल, आमची महिला आघाडी असेल किंवा दुर्गा फाउंडेशन, म्हणजे एवढं म्हणजे ह्या महिलांनी एवढं कामं केलेत. आजही मुली खूप सुरक्षित नाहीयेत. आता काल परवाच भोसरीला एक घटना घडली. एका मुली 16 वर्षाच्या मुलीला सावत्र वडिलांकडूनच लैंगिक अत्याचार होते. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. उलट त्या मुलीची तक्रार न घेता आम्हाला उलटे प्रश्न विचारले आणि आम्ही महिला आयोगाकडे एवढे आमचे आता स्वतः मी वैयक्तिक महिला आयोगांकडे कमीत कमी 20 ते 25 वेळा अर्ज केला असता मला आतापर्यंत एकदाही त्यांचं सहकार्य आणि कुठल्याही प्रकारचं काही मार्गदर्शन किंवा कुठल्याही प्रकारच्या कारवाईसाठी आतापर्यंत काहीच मदत झालेली नाही. मागच्या एक 15 दिवसाखाली आपण एक खराडी पोलीस स्टेशनला एक पोस्को दाखल केला. त्या संदर्भात सुद्धा मी मॅडमशी बोलले होते, रुपाली मॅडमशी, की बाबा असा असा विषय आहे मॅम, तुम्ही थोडंसं लक्ष घाला. तर त्यावेळेस त्यांनी एक PI ला फोन करून त्या घटनेची चौकशी करून बाबा काय विषय हे सुद्धा जाणून घेतलं नाही. जर तुम्ही एवढे बिझी असाल तर एवढ्या बिझी माणसांकडे एवढी मोठी जबाबदारी ही नसावी असंच मला वाटते. कोणत्याही निपक्ष भूमिका असावी, कोणत्याही पक्षाचा आणि महिला आयोगाचा काही संबंध नसावा. महिलांसाठी तुम्ही महिला आयोग नेमताय तर त्यामध्ये राजकारणाचा कुठलाही लवलेश नसावा असंही आम्हाला वाटतं. कारण राजकारणामध्ये माणसाला एक प्रोटोकॉल असतात आणि ती व्यक्ती जेव्हा सत्तेतले व्यक्ती महिला आयोग असेल तेव्हा ती व्यक्ती व्यवस्थित निर्णय घेऊ शकत नाही. आणि अदरवाईज विदाऊट आपण म्हणतो विरोधी पक्षाची महिला असेल तर तिला त्या राईट्स तेवढं ते प्रोटोकॉल नसणार आहे. त्यापेक्षा जी पण महिला महिला आयोगाच्या अध्यक्षपदी असावी ती महिला स्वच्छ आणि तिला कुठल्याही प्रकारचं राजकारणाचं हस्तक्षेप नसणारी असावी, जेणेकरून ती तिच्या पदाला न्याय देईल.
मालेगाव घटनेतील जो अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये आज आपण ज्यांच्याशी चर्चा केलेली आहे त्यांनी अशा भिसेताई त्यांनी असं ठाम सांगितलेलं आहे की मालेगाव प्रकरणामध्ये जे घटना घडलेली आहे त्या नराधमाला कडक शासन झालं पाहिजे. मात्र कडक शासन करण्यासाठी प्रशासन आपलं कमी पडतंय, त्याचबरोबर महिला आयोग हे देखील कुठेतरी राजकारण करून पाहतंय का असा संशय देखील या ठिकाणी भिसेताई यांनी दर्शवलेला पाहायला मिळतो.